नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये बघूया आपण, आपला गहू झालेला आहे 44 दिवसाचा. तर 21 तारखेची पेरणी आपली 21 नोव्हेंबरची, आजच्या डेटमध्ये 44 दिवस पूर्ण होतात. तर ह्या आपला गहू. व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले शेतकरी मित्र नवीन असेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर ह्या 44 दिवसाचा गहू आहे शेतकरी मित्रांनो. तर 21 नोव्हेंबरची पेरणी आहे आपली. तर हा गहू आहे नर्मदा सागर. तर बघा, आता शेतकरी मित्र कमेंट करतात की माझा गहू 55 दिवसाचा आहे, ढगाळ वातावरण आहे, पाणी देऊ का? तर लाईव्हमध्ये कमेंट आलेली होती. तर तुम्ही पाणी द्या शेतकरी मित्रांनो, कारण की आता जसं माझा 44 दिवसाचा गव्हाचा कालावधी आहे, या कालावधीमध्ये गव्हाची पोझिशन बघा, फुटवे केलेले आहे गव्हानी. तर फुटवे बघा, आता इथे फुटवे बघूया. हे बघा, जबरदस्त फुटवे केलेले आहे. हे बघा, आहे मोठे मोठे थंब आहे. आता या गव्हाची भूक वाढलेली आहे. आता या गव्हाला या कालावधीमध्ये जर पाणी कमी पडल्यास तर याची जे पोटरी आहे, आता गहू हे बघा, पोटरी याची लांब होत आहे. या पोटरीमध्ये गव्हाची उंबही तयार होते. तर या कालावधीमध्ये पाण्याचा ताण नको. तर बघा इकडे बघा, हे बघा, या पोटरीमध्ये गव्हाची उंबही तयार होते आणि पालीवर गहू आलेला आहे. हे बघा, पाल मोठी झालेली आहे आपल्या गव्हाची. तर या कालावधीमध्ये तुमचा गहू जर 50-55 दिवसाचा असेल तो उंबही येणार, काही काही गव्हाला उंबही येतात जमिनीनुसार. जमीन जर पाण्याचा निचरा लवकर करत असेल, ताण बसत असेल तर उंबही लवकर टाकतो गहू. आणि पाण्याचा ताण जर बसत नसेल त्या कालावधीमध्ये तो उंबई उशिरा टाकतो, उंबईचा आकार मोठा होतो, उंबई लांबते आणि घराची संख्या जास्त बनते शेतकरी मित्रांनो. तर या कालावधीमध्ये गव्हाला पाण्याचा ताण नको, तुम्ही पाणी द्या शेतकरी मित्रांनो. आणि फवारणी, पाणी दिल्यानंतर तुम्ही फवारणी करू शकता आपल्या गव्हाच्या पिकानुसार, फवाची शिफारस करू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. तर कोणती घटक कमतरता आहे कोणती नाही याचं निरीक्षण करून तुम्ही फवारणी करू शकता. आणि पाणी झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या गव्हामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल तर बघा, ह्या बुरशीचा प्रादुर्भाव आहे. हे बघा, ह्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे. हे बघा, खालून बुरशी लागते. हे बघा, असे पानं सडतात आणि हे बघा, हे असे डेटं सडतात. हे बघा, हे बुरशी आहे. तर याला रोखण्यासाठी आपण टिल्ट बुरशीनाशक किंवा रोको फवारून तुम्ही बुरशी कंट्रोलमध्ये आणू शकता शेतकरी मित्रांनो. कारण ही बुरशी कशामुळे आलेली आहे, यावर्षी खूप पाणी झालेलं आहे, खरीप हंगामात खूप पाणी झालेलं आहे आणि पाणी झाल्याच्या कारणानं जमिनीला ऊन खायला मिळाली नाही, म्हणजे दिवस मिळाले नाही, लगेच आपण रब्बी हंगामातली पेरणी केली.
की.
तर माझ्या गावामध्ये बरीचशी बुरशी आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, जिथे पाणी, हे बघा इथे बुरशी लागलेली आहे, खालचे जे पानं आहे ते पिवळे पडतात. हे बघा, आता तुम्हाला जसजसा गहू वाढेल तसतसा ह्या गव्हाचे खालचे पानं पिवळे पडताना दिसणारच आहे, कारण की पाणी संग येते, पाणी आपण तुषार सिंचनने देतो आणि सकाळी दडही पडतात आणि सूर्यप्रकाश नाही आहे, या कारणानं पानं पिवळे पडतात आणि गहू दाट असल्याच्या कारणानं, थोंब जास्त केल्याच्या कारणानं सूर्यप्रकाश अंदरपर्यंत जात नाही आणि दड संगून राहते, तर म्हणून ते पानं पिवळे पडतात शेतकरी मित्रांनो. दड बराचसा वेळ राहतो म्हणून पानं पिवळे पडतात. तर यासाठी आपण बुरशीनाशकाची फवारणी करणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर आता चौथं पाणी चालू आहे आपलं शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकरी मित्रांचा गहू 40, 45, 50 दिवसाचा असेल, पाणी चालू असेल, तुम्ही मिश्र खत देऊ शकता 10-26-26 किंवा युरिया त्याच्यासोबत एक बॅग युरिया एकरी आणि 10-26-26 मिश्र खत एकरी 25 किलो असं मिक्स करून तुम्ही देऊ शकता, जेणेकरून आपल्या उंबईची वाढ होईल आणि जे काही थोम आहे, जे काही ब्रांचेस केलेले आहे आपल्या गव्हानी, आता आपण त्याला ब्रांचेसच म्हणू, तर वाढ होईल, पूर्ण झाडं घरं पोकणार, त्याचे साईज मोठी होणार. कारण की आता गव्हाला जमिनीतून पोषक तत्व पाहिजे आणि आपणही त्याला कमी जर मिळाले तर त्याची वाढ होणार नाही शेतकरी मित्रांनो, गहू व्यवस्थित येणार नाही, कारण की त्याची संख्या वाढलेली आहे, त्यांना काही ना काही खायला लागेल ना, नाही का? याला काही मिळालंच नाही तर ह्या गहू कसा येणार? तर तुम्ही असं व्यवस्थापन करू शकता शेतकरी मित्रांनो. तुम्ही कोणते कोणते खत दिले नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा शेतकरी मित्रांनो. तर ह्या आपला नर्मदा सागर गहू आहे, तुम्हाला कसा वाटला प्लॉट कसा आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा शेतकरी मित्रांनो. हे पूर्ण 8 एकराचा प्लॉट आहे. आपण 21 आणि 22 तारखेला 2 प्लॉट 4-4 एकराचे 2 दिवस पेरणी केली. तर बघा एकरी पेरणी आपली 55 किलोची आहे बघा. तर आता आपलं पाणी नाही का, 44 दिवसाचा गहू आहे, तर आपलं चौथं पाणी युरिया पण देत आहे आपण आता 10-26-26 खत पण देत आहे, एकरी 25 किलो आणि एक बॅग युरिया पण देत आहे. आणि आपले जे शीप आहे या अवस्थेमध्ये तर 8 तासाची शीप आहे शेतकरी मित्रांनो, 8 तासाची शीप आपण देत आहोत, कारण की पाणी ही कमी नाही पडले पाहिजे. आता हेच पोझिशन आहे या कालावधीमध्ये गव्हाला जर पाणी कमी पडले तर गव्हाची वाढ होत नाही, मुंबई बरोबर येत नाही, लवकर निसवतो मग तो गहू. जर या कालावधीमध्ये जर पाण्याचा ताण पडला तर तुम्हीही पाण्याचा ताण पडू नका देऊ. या अवस्थामध्ये आपल्याला गव्हाला 80 ते 85 दिवसपर्यंत पाणी द्यायचे आहे, नंतर आपल्याला सोडून द्यायचे आहे. तो ऑटोमॅटिकच भरतो, कारण की जमिनीमध्ये ओलावा राहतो आणि आपला गहू पण हिरवा राहतो. हे पूर्ण ओल पूर्ण खिचून घेतात आणि मुंबई चांगल्या तऱ्हेने भरून येते. गव्हाला 80 ते 85 दिवसापर्यंत पाणी दिले की गहू व्यवस्थितरित्या भरून येतो आणि उत्पादनातही वाढ होते. सपोज एक अवकाळी जर पाणी मंदात आला तर नुकसान होऊ शकते, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकते, गहू पडू शकतो, नाही का. तर त्या कालावधीमध्ये पाणी नाही द्यावं लागेल आपल्याला. पण आता जे काही आपले कामं रखडलेले आहे आपलं ओलीत चालू द्यायचं नियमितप्रमाणे. आणि ज्या शेतकऱ्यांना मुंबईसाठी फवारणी करायची आहे तुम्ही तुमच्या नियोजनानुसार मार्केटमधून औषध आणून तुम्ही फवारणी करू शकता शेतकरी मित्रांनो. तसं तर काही आवश्यकता आहे नाही फवारणीची, कारण की बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो. मुंबई आपापच येतात, फक्त पाण्याचा ताण नाही पडला पाहिजे आणि बुरशी याच्यावर लक्षपूर्वक असलं पाहिजे शेतकरी मित्रांनो, कारण की बुरशी जर आली तर गहू पूर्ण सडून जातो. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो माझं. फक्त याच वर्षी मी कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची गव्हावर फवारणी केली. इथून मागील वर्षी फवारणी तर कधीच नाही करायचो मी, कारण की यावर्षी जास्त बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला म्हणून आपल्याला फवारणी घ्यावी लागली. तशी तर कोणतीच फवारणी घेत नाही तण nashk सोडून, फक्त तणनाशकाची फवारणी करत असतो, बाकी कोणतीच फवारणी नाही. तर तुम्ही नक्की सांगा शेतकरी मित्रांनो, आपला गहू कसा वाटला तुम्हाला, तुमच्या प्रतिक्रिया सांगा आणि पुन्हा भेटूया अनेक व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.